ज्येष्ठ नागरिकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर अन्न पाणी त्याग आंदोलन संपन्न. दिनांक 23 मार्च रोजी शहीद दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिकांचा लक्षवेधी पदयात्रेला सुरुवात झाली. या आंदोलनामध्ये दुर्लक्षित, उपेक्षित, निराधार, गरीब, गरजवंत, वंचित, शेतकरी, शेतमजूर, विधवा माता व ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा मोर्चा डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला.
विभाग फेस्कॉमचा अध्यक्ष, नांदेड जिल्ह्याच्या वतीनं मी शासनास अशी नम्र विनंती करू इच्छितो की शासनाने आता आमचा अंत पाहू नये. आम्ही 60 वर्षाच्या वरचे, जवळपास 100 वयाच्या वर्षाचे आम्ही लोक सगळे जमा झालेले आहोत. खरे खरे गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता आणि दिव्यांग सगळे, ज्यांच्या कानाला नीट ऐकू येईना गेले, ज्यांच्या डोळ्याला दिसत नाही, ज्यांच्या अंगात आता त्राण राहिलेलं नाही, चालता येत नाही, अशा सगळ्या लोकांच्या वतीनं मी शासनास निवेदन देऊ इच्छितो की त्यांनी आता आमचा फार अंत बघू नये. आमचे दिवस फार राहिलेले नाहीत. आम्हाला 4 दिवस आनंदानं, सुखासमाधानानं राहू द्यावं. कारण स्वातंत्र्य लढ्यापासून ते आज तागायत आम्ही देशासाठी योगदान दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, समर्पण केलेलं आहे. एवढे सगळे दिग्गज, भारताचं नाव जगामध्ये निर्माण करणारे असे रत्न ज्येष्ठ नागरिकामुळे निर्माण झालेले आहे. त्याचं भान ठेवून आणि सरकारमधील सगळ्याच आमदार, खासदार, मंत्र्यांना मायबाप आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ते त्यांच्यासाठी काहीतरी म्हातारपणाचं पाहावं आणि त्यांनी आमच्याकडे बघून आमच्या साध्या साध्या मागण्या आहेत. सरकारने त्याच्यापैकी बऱ्याचशा मागण्या ऑलरेडी मान्य केलेल्या आहेत, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. म्हणून त्यांनी आमचं धोरण, ज्येष्ठ नागरिकांचं धोरण, सुधारित धोरण अंमलात आणावं. 2005चा कायदा, 2007चा कायदा, 2010चे नियम, 2007चा कायदा हा तंतोतंत सरकारने पालन करावं. आम्ही दिलेल्या योगदानाबद्दल आणि समर्पणाबद्दल आठवण ठेवून त्यांनी आम्हाला देशाचे शिल्पकार तथा देशाची राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करावी आणि आम्हाला त्यांनी मानाचं पान म्हणून आता उर्वरित आयुष्य आमचं सन्मानानं जगता यावं म्हणून काहीतरी मानधन आम्हाला द्यावं. कारण आता आम्ही या 60 वर्षाचे झालो, आमच्या अंगात त्राण राहिलेलं नाही, आम्हाला कोणी काम देत नाही आणि आम्हाला कोणी दामही देत नाही आणि आम्हाला पैशाची चणचण आहे, गरज आहे, म्हणून आम्हाला द्यावं. तुम्ही मोर्चा न काढता काही न मागता अनेकांना तुम्ही मानधन देता, अनेकांना वाढवून देतो म्हणता, सातवा वेतन आठवा वेतन लागू करता, पण आमच्या पोटात आज काहीही नाही. आम्ही रस्त्यावर आहोत, उन्हात आहोत. तुम्ही आमच्याकडे न पाहता त्यांच्याकडे पाहता, हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अर्थमंत्री अजितदादा पवार नांदेडमध्ये काही मावळे गोळा करत निघालेले आहेत. पण मी त्यांना असं सांगू इच्छितो की दादा, हे मावळे तात्पुरते मावळे तुम्ही गोळा करीत निघालेत, त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. पण आम्ही हे जे 60 वर्षाच्या वरचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, हे खरे मावळे, तुमच्या पाठीमागे कुटुंबाचा आधार आहे. प्रत्येक कुटुंबातून 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक आहेत. मतदाता जनसंख्येच्या 20% मतदाता हे ज्येष्ठ नागरिक आहेत. आज अनायासे आम्ही जमलेलो आहोत, तुमच्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला येऊन आमच्या दुःखावर फुंकर घाला आणि आमचं समाधान करा, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांना नम्र विनंती आहे की त्यांनी काल परवाच अधिवेशनात जसं नांदेडचे तडफदार आमदार आनंदरावजी बोंढारकर यांनी ज्येष्ठ नागरिकाबद्दल मोठ्या पोटतिडकीनं प्रश्न मांडला, त्या प्रश्नावर जरूर त्यांनी विचार करावा आणि सहानुभूतीने विचार करून आमचे प्रश्न सोडावेत, आमच्या मानधनाचा विचार करावा. कारण आज शहीद दिन आहे. शहीद भगतसिंह, राजगुरू आणि या सुखदेवजी यांच्या आज शहीद दिन असल्यामुळं आम्ही शहीद होण्यासाठी निघालेले आहोत. आमची एवढी जनता आत्तापासून ह्या क्षणापासून अन्न पाणी त्यागाला बसलेली आहे, याचा विचार जरूर करावा आणि आमचे प्रश्न तातडीने सोडावे, आपला प्रतिनिधी पाठवावा आणि आमची समजूत काढावी, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक. आजी आमदार येवो, माजी आमदार येवो, आजी खासदार येवो, माजी खासदार येवो, त्याची बायको येवो, त्याची लेक येवो, त्याची सून येवो की कोणी येवो, तिला धरा आणि विचारा आमच्यासाठी काय. एवढं विचाराल का नाही तुम्ही? तुम्ही जर एवढं विचारलं तरच तुम्हाला लवकर मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आपल्याला आज आपण अनेक आमदारांना विनंती केलेली आहे, आमदारांनी यावं, आमच्याकडे यावं, बघावं, आम्हाला बोलावं, भेटावं आणि आम्हाला सांगावं की बाबा हे तुमच्यासाठी मी प्रयत्न करतो, खूप झालं आमच्यासाठी. आता काल परवाच्या दिवशी मुंबईला अधिवेशनामध्ये आनंदराव बोंढारकर नव्यानं आलेले निवडून आमदार बोलले, घबरून 2.5 ते 3 मिनिटं ज्येष्ठ नागरिकावर बोलला.
असे बहादर आमदार आपल्याला निवडून द्यायचे. आपल्यासाठी जे तन मन धनाने लढतायत आणि शासनाला रोखून सांगतायत, साहेब यांच्यासाठी काहीतरी करा, हे जे म्हणतो अशा लोकांसाठी आपण मतदान करायचं. याच्या पुढे आता एक आज गोष्ट ठरवली आपण की फुकट मतदान करायचं. शपथ आहे तुम्हाला मायबापाची, बरोबर? वर चढवता होऊ नये. दुसरी गोष्ट, अजून एक पथ्य पाळायचं, पैसे घेऊन मतदान करायचं नाही. काय करायचं नाही? पैसे घेऊन मतदान करायचं नाही. आता तुम्हाला वाटेल डॉक्टर साहेबांनी दोन गोष्टी लई मोठ्या सांगितल्या, फुकट बी करू नका आणि पैसे घेऊन करू नका, म्हणजे मतदानच करू नका, असं आहे की काय? नाही, मतदान आपल्याला करायचं. करोडो रुपये किमतीचं मतदान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मोठ्या शिताफीने आणि मोठ्या प्रयत्नाने आपल्याला ते मतदानाचा अधिकार, हक्क आपल्याला मिळवून दिलेला आहे. आणि त्या हक्कावर आपण आज भिकारी नाही, स्वाभिमानी आहोत, करोडपती आहोत. माझ्या हातात एक नाही, आता पाच पाच मतदान आहे. मी, माझी बायको, माझी माय, माझा बाप, माझा मुलगा, माझी सून, माझा लेक आणि जावई, आठ आठ मताचे राजे, 8 8 8 लाख रुपयाचा माणूस मी आहे. 8-8 कोटी रुपयाचा. मी भिकारी नाही, तुम्हाला भीक मागत नाही. आम्ही बजावून सांगतो, तुम्ही जर आमच्याकडे बघितलं तर आम्ही तुमच्याकडे बघू. ठेवाल आमची पत तर देऊ तुम्हाला आम्ही मत, असं खणकावून सांगायचं आपल्या देश. लक्षात आलं तुमच्या? कोणी येवो गावात, कुठलाही तिस्मार खान राहो, आपण भीक मागत नाही, आपण लाचारी घेत नाही, आपण स्वाभिमानी आहोत. आणि आपण चांगलं ठणकावून सांगायचं आहे, तुम्हाला जर आमचं मत पाहिजे ना साहेब, तुम्ही आम्हाला आमची पत ठेवा, आम्ही तुम्हाला मत देऊ.